कसली तयारी चालू आहे आई?
मी भजी बनवते मसाले टाकून. तर ते मसाले की अशी मिरची कापायची, ह्याच्यात मसाला भरायचा. तर ह्याच्यात मसाला का जिरे ह्याच्यात टाकलेत ना, जिरे, ओवा, लाल तिखट, हिंग आणि थोडासा लसूण आणि थोडं लिंबू पिळणार आहे. लिंबू आहे माझ्याकडं, लिंबू पिळणार. आणि बघ मिरची अशी कापायची उभी, सावकाश कापायची, कडक खायची जर हे बघ असं कापून घ्यायची. हे अशी पकडायची, हाताला लागेल म्हणून व्यवस्थित बघ अशी पकडायची आणि सावकाश कापायचं, असंच सावकाश कापून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये हे थोडंसं हे हिंग आहे, हे नंतर कारण काय मी वाटणार नाही. आणि हिंग टाकले. हे थोडंसं मिरचू बनवायचं आहे, लिंबू मिरचू, जिरे आणि हळद आणि मीठ ह्याच्यात टाकले.
सोलापूरचे स्पेशल.
पद्धत आहे हे. आणि ही मिरची भजी बनवायची म्हणून हे असं केलेलं आहे.
ज्याला जमत नसेल त्याने प्लेटमध्ये कापा, हाताने लागल म्हणून.
हां, लागण्याची बी काळजी घ्यायची ह्याच्यात. हां, हे जरा त्याच्यात मसाला भरण्याचं, ह्याच्यात थोडंसं टाकायचं मीठ. ह्याच्यामध्ये वल्ला असेल तर वाटल्या जात नाही. त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची टाकायची, कारण ते मीठ हातात घेतलं होतं ते टाकले. आणि थोडंसं लिंबू पिळायचं, थोडंसं लिंबू पिळायचं. आणि हे
हे कोणती मिरची आहे?
काय मोठी मिरची, हे तिखट नाही, जास्त तिखट नाही.
हे फक्त भजीसाठीच वापरतात ना ते.
हां, ह्याच्यात आता ह्याच्यामध्ये मीठ पण गेलं,
लिंबू गेला, लिंबूमुळे पण तिखटपणा कमी होतो.
लिंबू कमी होतो. आणि उगीच जास्त नाही भरायचं हे, थोडंसं, नाही तर खारट होतील. ह्याच्यात मीठ पण आहे ना. ते भरून घेतलं थोडं थोडं असं.
या पातेल्यात काय ठेवले?
कशामध्ये? ह्याच्यात काही नाही, हे ह्याच्यामध्ये बेसन आहे, लागेल तसं टाकलं मी.
बेसन.
त्याच्यामध्ये भाजी, भेंडीची भाजी केली, भेंडी शेपूची भाजी. असं की थोडं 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 भरायचं, वाटलंच तर आणखी थोडंसं
लिंबू जास्त टाकलं तरी चालेल, आपल्याला आवडतं म्हणा आंबट.
चाललं. आंबूस लागतं, छान लागतं
आम्ही लिंबू खाणार लोक आहे जास्त.
आणि छान चविष्ट लागतात. कसं ओवा असतो, ओव्याची पावडर वाटल्यामुळं, आणि जिरे पण, आणि थोडासा लसूण टाकलेले, एक दोन पाकळी लसूण टाकलेच पाहिजे असं काही नाही, नाही तुम्हाला आवडत तर टाकू नका.
पण ओवा, जिरे, मीठ आणि लिंबू हे तर नक्की टाकून बघा आणि कशी झाले ना ते पण मला सांगा.
मसाला.
मसाला तेल ओतते आणि पीठ मिक्स करते. पीठ करेपर्यंत
आईला सवय आहे तेल टाकायची, तुम्ही व्यवस्थित टाका अंदाजाने.
अंदाजाने हो. असं वरती वरती पाणी ओतायचं आणि असं असं करायचं.
आणि मीडियम फ्लेम ठेवायची अशी.
नेहमी जे भज्याला पीठ करतो त्यापेक्षा जरा घट्ट ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं.
सोडा टाकला त्याच्यात,
हा सोडा टाकला.
खायचा सोडा टाका त्याच्यात.
ते आमचं असं मिरचू शिजतंय, ते मिरचू शिजतंय, लिंबू मिरची मीठ टाकले
मिरची ठेवले शिजायला. कधी असं तोंडी लावायला छान वाटतं मग ते,
बरं पडतं. आणि ते पाणी आटलं की त्याच्यात तेल टाकायचं, ते जास्त दिवस टिकतं. असं म्हणजे गाठे वगैरे होत नाहीत.
अशा गाठी राहत नाही.
असं असे त्याच्यात गाठ नाही काय नाही, एकदम मस्त पीठ झालेलं आहे. आणि असं एकदम पातळ नाही करायचं.
आणि असं पीठ पाहिजे.
तसं वेगळं वेगळं असतं भजी बनवायचं बी. कांद्या भज्याला पण जास्त पीठ नाही, घट्टच पीठ लागतं.
आणि हे पॅकेटचं बेसन आहे, त्यामुळे बेसन व्यवस्थित आहे.
कांदे भजी छान होतात. पहिलं पीठ कसं हे तेल गरम झालं का हे बघण्यासाठी तर आपलं ते कडकडीत.
कडकडीत झाले तेल गरम, ते असे बुडबुडं येतात, म्हणजे समजून घ्या तुम्ही की तेल गरम झालेलं आहे. कच्च्या तेलामध्ये कधीच काही करायचं नाही.
आता हे असं पीठ टाक काढायचं जास्त असेल ते, आणि एक तळून बघू.
आता मस्त फ्राय करून घ्यायचं त्याला.
होईल ना, वजन जास्त आहे ना ते.
ते तळले झाले ना वर येतं, मग खात नाही राहत.
का कढई छोटी पडली आपल्याला.
नाही.
हे बघा, त्याला मी वरती काढले. अशा प्रकारे त्याला हे करा, आलटी पलटी, कलर चेंज व्हायला लागले.
ते आटलं ते पाणी, त्यात तेल टाकायचं गरम करून.
व्यवस्थित काढून घ्या. तेल गरम आहे त्यामुळं व्यवस्थित करायचं काम. कारले दिसायला लागले ते.
है ना.
<laughs> कारले घ्या म्हणत होते, पांढरे कारले होते बाजारात, ते खावा खावा.
4-5 झाले ना. अशा प्रकारे बनवा मसाले भजे आणि कसे झाले ते पण मला सांगा.